तोच बुद्धाचा अनुयायी बनू शकतो. भगवंताच्या काळात हे नास्तिक लोक होते. वंदन करण्यात काही नसते म्हणते, वंदना म्हणण्यात काही नसते म्हणते, क्षमा याचना करण्यात काही नसते म्हणते, पंचशील पाळण्यात काही नसते म्हणते, अष्टशील पाळण्यात काही नसते, विहारात जाण्यात काही नसते. तुम्ही असे असता कामा नये. कारण बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलं, किमान रविवारी आपण विहारात गेलो पाहिजे. खरं तर रोजच गेलो पाहिजे हो. संध्याकाळी काय काम आहे? टप्पूच मारायचं काम आहे ना. काम तर करावंच लागतील ना, काम कसे नाही करावं लागणार? पण संध्याकाळी आपली धार्मिकता, आपली श्रद्धा पण प्रकट केली पाहिजे. तुमच्या गावात, तुमच्या नगरात, तुमच्या तालुक्यात, शहरात जर तुमच्या घराजवळ विहार असेल तर तुम्ही खरंच परिवाराला घेऊन तिथे गेले पाहिजे. कारण पैसे कमवण्याच्या नादामध्ये तुम्ही परिवार जर कमवला नाही, परिवाराला जर धम्म दिला नाही, बाबासाहेबांचा विचार दिला नाही, तर पिढ्यान पिढ्या बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो. कारण एखाद्या घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांचा विचार मायबापाला माहीत नसेल तर त्या लेकरांना कोण काय शिकवेल? शिक्षण तर कोणी देईल हो, नोकरी तर कोणी लावेल, परंतु भगवान बुद्धांनी माणुसकीची जी शिकवण दिली, शील सदाचाराची जी शिकवण दिली, त्याच्यापासून जर लेकरांना मुकवलं आपण, आपणही मुकलो, तर या जीवनाचा अर्थ आपल्याला कळणार नाही. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, त्या अंध लोकांना राजाने एका एकाने विचारलं की हत्ती कसा? आता ज्याचे हात हत्तीच्या कानाला लागले होते का नाही, त्याला जेव्हा विचारलं तर ते म्हणे, महाराज, हत्ती सुपासारखा आहे. सूप समजते का तुम्हाला? समजते? बाबा, तुम्ही लय हुशार, तुम्हाला काय नाही समजणार. सूप धान्य पाखडायचं वापरत होते अगोदरच्या काळात, आता वापरतात. आता मोठी झाली जरा जास्त, म्हणून काही काही गोष्टी डिलीट होऊ लागल्या. पण ते सूप असते गावाकडे, आता असते सूप नाही का, धान्य पाखडण्यासाठी. तर ते काय म्हणे, हत्ती कसा? सुपासारखा. याचे हात लागले होते हत्तीच्या कानाला. तर राजा गदगद हसत होता. राजाला परीक्षा घ्यायची होती ना, तर राजा म्हणे, ठीक आहे, तू जा पुढे. त्याला काढून दिलं. दुसऱ्याला विचारलं, हत्ती कसा आहे? तर त्यानं सांगितलं, महाराज, हत्ती स्तंभासारखा आहे, कॉलम सारखा. तर राजाने ओळखलं बा का याने हत्तीचे पाय आहे का नाही, मोठमोठे असतात, तर त्याला हात लागले होते याचे, बा आपल्या पुढे जे आहे त्याला हात लावून पहा हत्ती कसा आहे ते. तर याचे हात त्या पायाला लागले होते आणि याने सांगितलं, मग महाराज, पहिला वाला जो आहे तो खोटं बोलते, हत्ती सुपासारखा नाही आहे, तर हत्ती कशासारखा आहे? स्तंभासारखा आहे, कॉलम सारखा आहे. मग महाराज हसत होता, त्याला म्हणे जा. तिसऱ्याला विचारलं तर तिसरा म्हणे, महाराज, पहिला खोटं बोलते, दुसरा खोटं बोलते म्हणे सबसे. हत्ती कसा आहे मला जर विचाराल तर हत्ती आहे म्हणे पणजीसारखा.
कणगी, कणीक समजते का तुम्हाला? धान्याचं कोठार समजत असेल ना बापा? तर धान्याचं कोठी असते की नाही, मोठीच्या मोठी? तर हत्तीचं पोट हे मोठंच्या मोठं असते. तर पोटाला हात लागला होता ना याचा, तर हा म्हणे धान्याच्या कोठारासारखा हत्ती असते म्हणे महाराज, पहिल्याचं दुसऱ्याचं चुकते म्हणे. राजा हसत होता, त्यालाही काढून दिलं. चौथ्याला विचारल्यावर चौथा म्हणे, महाराज, पहिल्याचं, दुसऱ्याचं, तिसऱ्याचं चुकलं म्हणे, त्यांना काय माहित नाही हत्ती कसा असतो ते. हत्ती असतो म्हणे नळकांडीसारखा, म्हणजे बांबू सारखा, बांबूच्या पायपासारखा. याच्या हातात आली होती हत्तीची सोंड. हत्तीची सोंड पोकळ असते ना मधून, तर ह्याला वाटलं बा हत्ती कसा आहे, त्या पाईप सारखा समजा, नळकांडी सारखा, त्याला काय म्हणतात, बांबू सारखा. अजून एकाला विचारल्यावर त्याने सांगितलं, महाराज, पहिला, दुसरा, तिसरा साफ खोटं बोलतोय, त्यांना समजत नाहीये. मला जर विचाराल हत्ती कसा, तर हत्ती आहे म्हणे फड्यासारखा, झाडूसारखा. तर याच्या हातात लागली होती हत्तीची शेपटी. आता शेपटीला खरंच झाडूसारखे ते हे असतात, केस असतात. तर ह्याला वाटलं बा हत्ती कसा आहे, झाडूसारखा, फड्यासारखा आहे म्हणे, खराट्यासारखा. तर राजा हसत होता. असं एक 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 करून सर्वजण गेले आणि राजा हसत होता. अंध ते अंधच, अंधांना काय समजणार हत्ती कसा? भगवान बुद्धांनी भिक्खूंना सांगितलं की भिक्खूंनो, या जगामध्ये असेच लोक आहेत. भगवान बुद्धांनी सांगितलं, या जगामध्ये नाना तऱ्हेचे लोक आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं मत आहे त्यांचं या जीवनाबद्दलचं, एखाद्या तत्वज्ञानाबद्दलचं. आणि तो प्रत्येक जण म्हणतोय की मला जे समजतं, मला जे माहिती आहे, जग तसंच आहे, तत्वज्ञान तसंच आहे, पण हकीकत तशी नसते. म्हणून भगवान बुद्धाच्या बद्दल आपण छोटासा म्हणजे अभ्यास न करता कोणतेही तर्क वितर्क काढण्यापेक्षा आपण दोन्ही अभ्यास केले पाहिजे. एक तर थिअरीचा पण अभ्यास केला पाहिजे, म्हणजे बुद्ध धम्म समजून घेतला पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे, शिक्षण घेतलं पाहिजे. जसं शाळेत गेल्यानंतर क ख ग घ न शिकवतात किंवा ABCD शिकवतात की नाही, तर बुद्ध धम्माचं पण तसंच गणित आहे. सुरुवातीपासून शिकवतात, बेसिक आहे, त्रिशरण, पंचशील, अष्टशील हे बेसिक आहे. आणि चार आर्य सत्य, आर्य अष्टांगिक मार्ग, पहिलं ध्यान, दुसरं ध्यान, तिसरं ध्यान, हे ध्यानाच्या ज्या पायऱ्या आहेत, सप्तबोध्यांग, हे सगळं काही तत्वज्ञान आहे. पुढचं पुढचं मग संशोधनात्मक ते विषय आहेत. आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो आहे की भगवान बुद्धाच्या धम्माला अगोदर आपण समजून घेतलं पाहिजे. जर बुद्ध धम्माला आपण समजून घेतलं नाही तर प्रॅक्टिकल काय समजणार आहे आपल्याला? म्हणून थिअरी समजून घ्या अगोदर. बुद्धं शरणं गच्छामि म्हणायचं की बुद्धं शरणं गच्छामि म्हणायचं, पाणातिपाता वेरमणी म्हणायचं की पाणातिपाता वेरमणी म्हणायचं, हे पण आपण शिकलो पाहिजे, समजून घेतलो पाहिजे. कारण जर बुद्ध धम्माचा अभ्यास नाही केला तर प्रॅक्टिकली करता येत नाही. आज बघा, तुम्हाला सांगतो, भगवंताने सांगितलं, या जगामध्ये बहिर्मुखी लोक जास्त आहेत. कोणते लोक जास्त आहेत?
बहिर्मुखी. आणि बुद्धाची शिकवण आहे, भगवान बुद्ध म्हणाले, अंतर्मुखी बनता आलं पाहिजे आपल्याला. काय बनता आलं पाहिजे? अंतर्मुखी. स्वतःला विचारू शकलो पाहिजे आपण, मी या काया वाचा मनाने कोणते कर्म करतो? मी लोकांना दुखवतो का? लोकांना त्रास देतो का? लोकांना परेशान करतो का? लोकांना ठकवतो का? फसवतो का? आणि लोकांची हिंसा करतो का? चोरीचं कर्म करतो का? व्यभिचाराचं कर्म करतो का? खोटं बोलण्याचं कर्म करतो का? लबाडीनं वागतो का? लबाडीचं बोलतो का? व्यर्थ बडबड करतो का? शिवीगाळीची भाषा वापरतो का? रागा रागाची भाषा वापरतो का? आणि दारू, गांजा, बीडी, तंबाखूचं सेवन करतो का? हा प्रश्न रोज जे बुद्धाला मानतात, धम्माला मानतात, संघाला मानतात आणि जे समजतात मी बाबासाहेबांना मानतो. एका कार्यक्रमात गेलो आणि तिथे पाहिलं पा, कार्यक्रमाचे जे आयोजक वगैरे मंडळी टीम होती पा, त्यातले बरेच लोक खर्रा खाणारे होते. तुम्ही कोणी नाही पण होते. म्हणजे काय तोंडात टाकलं होतं त्यांनी, ते चावतच होते. मी म्हटलं बा काय.